तुकाराम महाराज वैकुंठ गमन केलं का? कशा करता या भानगडी? बरं का? पाण्यामध्ये इतक्या दिवस कागद राहतो का? अरे पण जो कागद झालाय तो जर पाण्यात त्याच्याबरोबर असेल तर कागद का राहणार नाही? नाही कळलं? जो परमात्मा कागद झालाय तो जर वह्या घेऊन पोटाशी बसलाय तर ते कागद का तरणार नाहीत? म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, तर्क ऐकण्याकरता बरा असतो, भलत्या सलत्या ठिकाणी तर्क करू नये बरं का. हो, परमार्थिकात सुद्धा तर्क होतात. ज्ञानेश्वर महाराज आत असतील का? तुझ्याकरता काहीच नाही. असतील का? अरे तू घरात असताना सुद्धा तुझी कार्टी ऐकत नाहीत. तिथे समाधीत आहेत म्हणून 3-3 लाख गळ्यात टाळ घालून त्यांचं नाम घेत पंढरीची वारी करतायत. आणि आहे का नाही चर्चा काय करतो? कसला तर्क करतोस? कसला तर्क करतोस? समोर बाप दिसत असताना त्याचं कोणी ऐकत नाही, आई दिसत असताना कोणी ऐकत नाही. आणि त्यांनी सांगितलं माझे जीवीची आवडी पंढरपुरा येईन गोडी. तो त्यांचा शब्द पाळण्याकरता 3-3 लाख माणूस आळंदीपासून, ऊन नाही, पाऊस नाही, पाणी नाही, खाणं नाही, पिणं नाही, झोपायची सोय नाही, तरी पण एकाला यांना त्रास झाला म्हणून पुढचा गप्प बसत नाही. पुढच्या जन्मी पुढच्या वारीला तो 2 घेऊन येतो. कशाचे तर्क करता? ज्या अर्थी दिसत नाही पण खेच आहे, लोहचिंबक दिसत नाही पण खेच आहे, त्या अर्थी इथे कुठेतरी लोहचिंबक आहे, हा सिद्धांत आहे. एवढा अट्रॅक्शन आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. म्हणून लक्षात ठेवा, उगी तर्क बिर्क करत बसू. माझं म्हणणं थोडंसं नीट लक्षात घ्या, भलत्या सलत्या ठिकाणी तर्क करायचं काही कारण नाही.